रवींद्र धंगेकर हे बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र पुणेकर त्याला बळी पडणार नाहीत. मतदार मोदीजींच्या पाठीशी आहेत आणि मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी ते मलाच मतदान करतील अशी भूमिका भाजपचे पुण्याचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केली. आज मोहोळ उमेदवारी अर्ज दाखल करतायत, त्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन ते करताना दिसतील. मुरलीधर मोहोळ हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात उभे आहेत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचितचे वसंत मोरे. तर मुरलीधर मोहोळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, कशा पद्धतीनं रूपरेषा आहे?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतील असं आम्हाला वाटतंय. तर मुळातच मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणं, पुण्याचं भाजपची महायुतीची जागा कायम राखणं, ही परंपरा कायम राखणं, या सगळ्या गोष्टी आता पुणेकरांनी नक्की ठरवल्या. आणि त्यामुळे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मला असं वाटतं की या आमच्या यात्रेमध्ये जी काही पदयात्रा निघणार आता प्रचंड प्रमाणात लोकांची गर्दी होणार आहे, मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होत आहेत. या देशाची निवडणूक आहे, देशाचे प्रधानमंत्री कोण ठरणार हे या निमित्ताने ठरत आहे. तेव्हा कोण काय म्हणते याला महत्त्व काही राहत नाही. पुणेकरांनी नक्की केले, पुन्हा मोदी प्रध प्रधानमंत्री होतील आणि पुण्याचं एक मत मोदीजींना देण्यासाठी मुरलीधर मोहोळ.
अ, तिरंगी लढत होतीये, अ, काय सांगाल? अ, वसंत मोरे रिंगणात आहेत, त्याचा कुणाला फायदा होईल?
फायदा तोटा असा काही विषय नसतो. आम्ही आमचं काम ठरवलंय, आम्ही जे काम केले ते लोकांपुढे मांडणार आहे आणि आम्ही काय करणार आहोत हे आम्ही लोकांना सांगतो. त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय, कोण कोणामुळं काय करतं ह्याचा विचार आम्ही काहीच केला नाही. आम्हाला दिसतं की आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहोत, का तर पुणेकर आमच्या सोबत आहेत. मोदीजींनी दहा वर्षात पुण्यासाठी दिलेलं योगदान आहे. पुणेकर भविष्य पुण्याचं पुण्याच्या हातात सुरक्षित आणि याला मत देतील. त्यामुळे मला असं वाटतं सगळं पाहता <coughs> पुन्हा एकदा मोदीजींचं सरकार या देशामध्ये आणि पुण्याची एक हक्काची जागा जी महायुतीची जी परंपरा आहे ती कायम राहील.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह कैलासपुरी, झी मीडिया, पुणे.